आज बाजारात ब्युटी प्रॉडक्ट्सच्या विश्वातील अनेक उत्पादनं उपलब्ध आहेत मात्र केवळ देखाव्यांच्या पलीकडं आणि सौंदर्याला त्याच्या शुद्ध व नैसर्गिक स्वरूपात एक अद्वितीय अनुभव देणाऱ्या एव्यानं एका रंगारंग कार्यक्रमात आपल्या नव्या ब्युटी प्रॉडक्ट्सचं थाटात -था लॉन्चिंग केलं कोरेगाव पार्क येथील हॉटेल विला एटीन इथे झालेल्या कार्यक्रमात एव्यानं एव्यान हे ब्युटी प्रॉडक्ट्स लाँच करून नैसर्गिक सौंदर्य प्रसाधनांच्या परिगाला नवा आयाम देण्याचा प्रयत्न केला ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये संचालिका रसिका गिरमे यांनी आपला ब्रँड एव्याला मूर्त रूप दिलं या माध्यमातून सौंदर्य प्रसाधनांची अत्युच्च कोटीची अनुभूती समाजाला देण्याच्या त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली स्त्रियांच्या जीवनात सौंदर्याला असलेलं अनन्य साधारण महत्व ओळखत तसेच निसर्गाविषयी आपली प्रगाढ आत्मीयता ठेवत एव्याच्या ब्युटी प्रॉडक्ट्सना त्यांनी मार्केटच्या पटलावर आणण्याचं काम केलं आपल्या स्थापनेपासूनच एव्याला महिलांची प्रथम प्रसंती मिळाली आणि बघता बघता एव्यानं ब्युटी प्रॉडक्ट्सचं आकाश व्यापून टाकण्याचं काम केलं अशी प्रतिक्रिया लॉन्चिंग प्रसंगी एव्हयाच्या संचलिका रसिका घिरमे यांनी दिली ग्राहकांचा हा विश्वास आणखी प्रगाड करत लॉन्चिंग सिरम फॅनिला सिल्क लिप सॉफ्टनिंग मास्क यांच्यासह अन्न उत्पादनं लॉन्च केले ही सर्व उत्पादनं ग्राहकांच्या प्रथम पसंतीस उतरतील यात काही शंका नाही एव्या रिडिफायनिंग ब्युटी प्रॉडक्टचं लॉन्चिंग कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित कल्याणराव जाधव एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आणि ट्रिनिटी कॉलेजच्या हर्षदा जाधव तसेच विनोद जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी महाराष्ट्र एक्साईज विभागाचे प्रमुख श्री वर्धेसर प्रशांत गिरमे तुषार पठारे सौरभ अमराळे इत्यादींसह विविध क्षेत्रातील मान्यवर हॅलो आय एम मी रसिका गिरमे मी एका आपल्या इंडियामधनं महाराष्ट्रमधनं एक एव्हिया नावाचा ब्रँड लॉन्च करते की ज्याच्यामध्ये आपण नॅचरल इन्ग्रेडियन्स यूज करून आणि केमिकल विरहित असे स्किन केअरचे प्रॉडक्ट लाँच करतोय त्याच्यामध्ये आपल्या फेस कॅटेगरीमध्ये वॉश आहे सिरम आहे हेअर सिरम आहेत देन फेस मास्क आहे आणि आपण त्याच्यामध्ये जे प्रोडक्ट्स यूज केलेत ते, ते नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरून पॅकेजिंग पण आपण इको फ्रेंडली बनवलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण प्लास्टिक कोणतंही वापरलेलं नाहीये हंड्रेड पर्सेंट प्ल प्लास्टिक जे आहे ते, ते आपलं बायोडिग्रेडेबल आहे सो आणि जे आपण झाडांपासून बनवलेले आहेत पॅकेजिंग आउटसाईडचे बॉडी लोशन किंवा हे रिट्रँगलिंग ते जे आहे जे झाड फळ द्यायचं बंद करतं त्याच्यापासून आपण त्याचे आउटर लेयर्स बनवलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण एव्हरी ट्वेंटी फिफ्थ uh, फिफ्टी सेव्हन्टी फिफ्थ कस्टमरला एक सीड्स देणार आहोत की ते सीड्स ते घरी प्लांटिंग करू शकतात कर। म्हणजे एक साइडला जरी आपण झाड कट करत तर दुसऱ्या साइडला आपण झाड परत वाढवत आहेत आणि इन फ्युचर आमचा प्लॅन आहे की एक कंपनीच्या नावाने लँड घेऊन हो, आपण त्याच्यामध्ये प्लांटिंग करायचं की जेणेकरून कस्टमरलाही असं नको वाटलं की आम्ही त्यांच्या आमच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती लादल्या आहेत म्हणून सो वी so हॅव दॅट प्लॅन आणि नंतर आम्ही एक काय म्हणतात आपलं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तर आम्ही अवेलेबल आहोतच पण नंतर आम्ही आता सोशल मीडियावरती हे सोशल प्लॅटफॉर्म इंस्टाग्राम फेसबुक नंतर मार्केट नायका अजिओ सगळीकडे अवेलेबल होत आहोत आणि जे ब्लिंकिट जे फिफ्टीन मिनिट्स डिलिव्हरी जे आहेत झेपटो ब्लिंकिट बिग बास्केट त्याच्यावरतीही थोड्या दिवसातच होणार आहोत देन मॉडर्न ट्रेडमध्ये आम्ही शॉपस्टॉप किरा असे जे स्टोर्स आहेत पॅविलियन तिथे उपलब्ध राहू सो वी वॉन्ट टू बी इंडिया ॲज अ इको फ्रेंडली सू वी लाँच दिस प्रोडक्ट फॉर द इको फ्रेंडली फॉर इंड इको फ्रेंडली गाव एव्हरी कस्टमर शुड अवेर ऑफ इट की यूज नो प्लास्टिक यूज दॅट्स वाय थँक्यू नमस्कार माझं नाव प्रशांत गिरमे आज आम्ही भारतामधला पहिलं आणि इव्हन महाराष्ट्रातल्या जगामधला असा पहिला ऑरगॅनिक आणि नॅचरल ब्रँड लॉन्च केलेला आहे जो ब्रँड मध्यमवर्गीय सर्वसामान्य सर्वांना परवडणार आहे दुसरी गोष्ट याच्या सर्वात खासियत म्हणजे की बाकीचे जे ब्रँड आहेत कॉस्मेटिकचे याच्यामध्ये केमिकलचे यूज केलेलं असतं सर्व काही बाकीच्या गोष्टी असतात जेणे ज्या स्किनला खूप हानिकारक असतात पण आपला जो ब्रँड आहे ते पूर्ण ऑर्गॅनिक आणि नॅचरल असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या स्किनला हानी होत नाही त्याच्यामुळे हा ब्रँड एकदम चांगला आहे आणि दुसरी गोष्ट की याच्यामध्ये जे पॅकेजिंग केलेलं आहे ते पूर्ण नॅचरल पॅकेजिंग आहे याच्यामध्ये आपण पूर्ण जे कुठलंही एन्व्हायरमेंट किंवा कुठल्याही ह्याला हानी होईल असं कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत तरी आपण ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे की हे जे पॅकेजिंग आहे हे जगामध्ये भारतातला ब्रँड एक प्रसिद्ध व्हा की आजकाल काय होतं की सगळ्यात जास्त आपण जे कॉस्मेटिक किंवा बाहेरच्या गोष्टी पाश्चिमात्य देशातले युज करतो आपल्याला असं करायचं होतं की आपलं स्वदेशी ब्रँड आणायचं होता आणि तो पूर्ण जगामध्ये फेमस करायचा होता म्हणून आपण या ब्रँडची आज सुरुवात केलेली आहे धन्यवाद या ब्रँडच्या बाबतीमध्ये अजून एक आपण अशी गोष्ट केलेली आहे की भरपूर गोष्टी आपण निसर्गाकडनं घेतो पण निसर्गाला आपण काहीच देत नाही म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की पंचवीस ज्यावेळेस आपण याचे एसक्यू किंवा पंचवीस बॉटल विकल्या जातील त्याच्यानंतर आपण एक बी प्रत्येक कस्टमरला आपण त्याच्यानंतर पाठवणार आहे आणि त्यांनी ते त्यांच्या घरामध्ये प्लॅन करणार आहे त्याचप्रमाणे पंचवीस विकल्यानंतर ते पण प्लॅन करणार आहे तर आम्ही पण प्लॅन करणार आहे याचा अर्थ काय की आम्ही झाडे लावा झाडे जागवा हा पण एक संदेश देत आहोत की जेणेकरून आपला निसर्ग वाचला पाहिजे आणि निसर्गाच्या दृष्टिकोनातून पण आपण हे चांगले काम करा